सरकारने केला होता डायव्होर्स. गोड गोड बोलायचा दिवस आहे, पण गोडासोबत सत्य देखील बोलायचा दिवस आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, काल जो मी एक विषय घेतला होता तो आपल्या राज्यासाठी फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे डॅवोस दौरा, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा. मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे अठ्ठावीस तासासाठी अठ्ठावीस तासासाठी डॅवोस दौऱ्यावर होते. तेव्हाचे जे काही एम ओ यूज सही वगैरे केले होते, आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झालेत, किती एम ओ यूजचं आता कामं सुरू झालेली आहेत, कुठे इंडस्ट्री ह्या सुरू झालेल्या आहेत, हा एक वेगळा विषय. त्याच्यावर आम्ही खोलावर एक वेगळी बैठक घेऊ आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ. ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे. ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची आहे, ह्या दौऱ्याची आलेली आहे. पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल, अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या घटनाबाह्य सरकारने केला होता डॅवोसच्या दौऱ्यावर, एका दौऱ्यावर. स-, सुमारे ह्याच तारखेला गेले होते, पंधरा सोळा तारखेला गेले होते, सतरा तारखेला गेले होते, अठरा तारखेला धावत धावत परत आले होते. आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे, मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल, मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता. तो घोटाळा लोकांसमोर आणला होता. जवळपास एक वर्ष झालेलं आहे, बरोबर एक वर्ष झाले खरं. दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठेही सुरू झालेले नाही आहेत. इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे, सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोदून ठेवलेलं आहे. पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी, कुठे एस टी पीसाठी असेल, स्टॉर्म वॉटर ड्रेनसाठी असेल, सिवेज लाईनसाठी असेल, तो देखील एक वेगळा विषय. पण आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच, कारण आज जे घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डॅवोसला चाललेले आहेत, त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक, म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डॅवोस दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे. आता ही लोक कोण आहेत, कशासाठी चालले आहेत, का म्हणून चालले आहेत, नक्की काम काय, ही एक वेगळी गोष्ट झाली. पण धक्कादायक गोष्ट ही आहे, जी माहिती मला काल कळली, की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं, मग आपण मंत्री असाल, अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशनमध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल, सरकारला तुम्ही जेव्हा, अ, रिप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता, तेव्हा केंद्रीय एम ई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, परराष्ट्र मंत्री यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते. ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो, डॅवॉसला असेल, कॉप ट्वेंटी सिक्सला असेल, दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली. आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली, जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची, ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता. परवानगी देतात, असं नाही की काही लपवून ठेवायला लागतं. पण गंमत अशी झालेली आहे, धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचंच असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे, ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे. मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून, तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे? ती परवानगी एम ई एला माहिती आहे का? मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का?
त्यांना जर माहिती असेल तर आनंद, त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स जो लागतो तो दिला आहे की नाही हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही, कारण यावेळी ठीक आहे माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाही आहे, माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्यांना इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये, असं सगळं आहे. आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे. पण पन्नास लोक आणि परत पन्नास लोक कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, एक खासदार आहेत, त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाही आहे. त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे? राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहेत? एक माजी खासदार देखील चाललेत. म्हणजे मला वाटतं ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत बिरतला नेलं होतं, आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवॉसला देणार आहेत, बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का. पण हे सगळं असताना वातावरण एवढं गढूळ गढूळ झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटनं जर करायची असतील, एम टी एच एलसाठी आपल्याला तीन महिने थांबायला लागलं, आपल्याला दिघा रेल्वे स्टेशनसाठी आठ महिने थांबायला लागलं तयार असून, उरण लाईनसाठी देखील सहा सात महिने थांबायला लागलेलं आहे. अं, पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच्या तसं पडलेलं आहे, लोकांसाठी अजून उघडलेलं नाही. हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही, महाराष्ट्रात नाही, पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एम ओ यू सही करू शकता, तिथे एवढी लोकं कशाला? एम एम आर डीमधून पाच की सहा लोकं चाललेले आहेत, महाप्रीत नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोकं चाललेले आहेत, एम एस आर डी सीमधून मला वाटतं तीन की चार लोकं चाललेली आहेत, मूळ एम I D C खात्यातून दोन की तीनच लोकं चालले आहेत. मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी ए आहेत ते सगळेचे सगळे चाललेले आहेत, तिथे काय करणार आहेत मला माहीत नाही. त्यांचे ओ एस डीज त्यांचे तर चाललेच आहेत, एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओ एस डी चालले, मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का घेऊन नाही जात किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ओ एस डी का घेऊन जात? मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅवॉस जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे, एक किलोमीटरची पण लांबी नसेल. तसंच डॅवॉस आणि क्लॉस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचा एक पब्लिसिस्ट चाललेला आहे, बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत. ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डॅवॉसमध्ये नक्की सुट्टी मनवायला चाललेले आहेत, सुट्टी करण्यासाठी चाललेत, मजा कर घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत? आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात, आत्ता घटनाबाह्य आहेत, पण ते त्यांच्याबरोबर एक दोन ए सी एस घेऊन जाऊ शकतात, ज्या खात्याशी एम ओ यू आहे त्या निगडीत खात्याशी लोकं घेऊन जाऊ शकतात. एक एक जरी घेऊन गेलं तरी बस असतं, सही करायला किती लोकं पाहिजेत? हा जर कुठच्या बॅगा उचलायच्या असतील, गाडीला धक्का मारायचा असेल, काही खेळ खेळायचा असेल तिथे तर पन्नास लोकं गरजेचे आहेत. पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं, कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं, केंद्र सरकारचं पण काही अंकुश राहिलाय की नाही मला माहिती नाही, पण खरं तर एम ई एने विचारलं पाहिजे. आणि मी आज एम ई एला सवाल करतोय की पन्नास लोकांचं डेलिगेशन, राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं, पण हे डेलिगेशनमध्ये कोण आहेत पुन्हा एकदा विचारतो मी, बिझनेसमॅन कोण आहेत का? तर नाही आहेत. सगळेचे सगळे पी ए आहेत, ओ एस डी आहेत आणि सगळेच लोक ही पूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन चाललेले आहेत. कशासाठी हा एक मूळ प्रश्न राहतो. ह्याच्यावर काही आपल्याला विचारायचं असेल तर विचारू शकता.
हिंदी में बता दीजिए, दावोस का मुद्दा आपने उठाया, आ, क्या आपके पास जानकारी है एक और उसका तकनीकी बताइए पहलू की क्या परमिशन की जरूरत होती, कितने लोगों को ही ले जा सकते?
जिस तरीके से दावोस को
यही बात है जो पिछले साल हमने डावोस का मुद्दा उठाया था, तो आपको याद होगा कि जो हमारे रेजीम के, क्योंकि ये सरकार मैं मानता ही नहीं हूँ, ये सरकार इलीगल है, अनकॉन्स्टिट्यूशनल है, संविधान के खिलाफ बनाई हुई सरकार है, तो ये जो सरकार की जो गद्दार गैंग के लीडर है जो पिछले साल गए थे, लगभग अट्ठाईस घंटों के लिए डावोस का दौरा करके आए थे, लेकिन उस अट्ठाईस घंटों में चालीस करोड़ का खर्चा उन्होंने किया है। दिखाया होगा पैंतीस से चालीस करोड़, मुझे पता नहीं अभी तक उन्होंने सैंक्शन किया है कि नहीं। लेकिन यही बात आती है कि इस साल का जो डावोस का दौरा है, उस टूर पे या ट्रिप पे या छुट्टी पे वो जो लोग लेके जा रहे हैं, पचास लोगों का डेलीगेशन लेके जा रहे हैं। हम महाराष्ट्र में सुनते आए थे पचास खोखे की बात, अभी पचास लोगों को लेके जा रहे हैं और क्यों लेके जा रहे हैं ये किसी को भी पता नहीं। लेकिन इन पचास लोगों में ना कोई बिजनेसमैन है, ना कोई ऐसा आदमी है या कोई ऐसी औरत है जो वहाँ जाके अपने महाराष्ट्र के लिए कुछ बात कर सके या काम कर सके। जो सारे के सारे लोग जा रहे हैं वो ओ एस डीज है, पी एज है, पब्लिसिटी वाले हैं, एम पी है, एक्स एम पी है, जो कोई बात एम ओ यू पे कर नहीं पाता है उसको लेके जा रहे हैं, काफ़ी सारे एजेंसीज को लेके जा रहे हैं। और ये खर्चा कैसे दिखाएंगे, क्यों दिखाएंगे? मूल बात यही है, अगर ये खर्चा खुद ने भी किया हो तो भी क्या ये एम ई ए से परमिशन इनको मिली है? क्या एम ई ए को पता है कि पचास लोगों का डेलीगेशन महाराष्ट्र से जा रहा है और सिर्फ दस लोगों की परवानगी उन्होंने ली है? क्या एम ई ए को पता है कि दस लोगों की अगर सैंक्शन दी हो तो चालीस अन्य लोग ऐसे ही जा रहे हैं? अगर आप, आपने देखा होगा तो पूरा नेशनल डेलीगेशन भी इतना बड़ा नहीं होता है। यही बात रहती है, फिर इनको क्या जरूरत पड़ी कि पचास लोगों को साथ में लेके जाने की?
आदित्य
त्याचबरोबर तुम्ही एक
आदित्य जी,
आदित्य
महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की मागच्या वेळी जे
आदित्य जी, आप बोले कि दस लोग की परमिशन है।
आता विवेक जी, आता हूं मैं
एमओ एक मागच्या वेळी जेवढे एमओयू झाले होते हजार कोटी रुपयांचे, त्यामधले किती प्रकल्प आलेले आहेत, किती आलेले आहेत म्हणजे?
त्याच्यावर आम्ही पूर्ण आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पण पहिला मुद्दा हाच आहे की आज मुख्यमंत्री कार्यालयाने खरोखर किती लोकांना परवानगी मिळालेली आहे एम ई ए कडून हे त्यांनी प्रेस नोट काढावी. किती लोक खरोखर चाललेत, कारण बघा नंतर व्हिडिओज तिथून येऊ शकतात, तिथे पण लोक लक्ष ठेवून आहेत किती लोक चाललेत, अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत, कशासाठी चाललेत तिथे एमओयूच्या बरोबरच काही पैसे वगैरे बाजूला देणार आहेत का, हा एक विषय येतोच. पण त्यांनी स्पष्ट करावं की किती लोक जाणार आहेत. मी ऐकतोय काल काही लोक गेलेत, आज काही लोक चाललेली आहेत, उद्याही काही लोक जाणार आहेत. हे सगळं जे पूर्ण धुक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं. तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री तिथे कोणाकोणाला भेटणार आहेत, जसं आम्ही त्यावेळी जाहीर केलेली तसं यादी त्यांनी जाहीर करावी, फोटो सकट, आणि आता त्यांनी यादी पूर्ण आयटेनरी जाहीर करावी.
आदित्य जिस तरीके से मुख्यमंत्री
नहीं, एक मिनट, उनका एक सवाल था, फिर यहाँ आता हूँ.
आदित्य, आपने बोला कि दस लोग के डेलीगेशन is officially allowed, आप बोले कि पचास लोग जा रहे हैं, तो क्या इसमें दस से ज़्यादा लोग के जाने की परमिशन नहीं मिलती है एम ई ए की तरफ से, या एम ई ए को सिर्फ दस ही भेजने पर स्टेट वाइज?
नहीं, नॉर्मली अगर देखें जो हमारा एक्सपीरियंस रहा है, हमारा डेलीगेशन पिछले आ, समय का जो था डावोस में दो हज़ार बाईस का हो या फिर कॉप छब्बीस का हो, जैसे ही आप परमिशन मांगते हो, अगर उसमें कोई दिक्कत ना हो, कुछ गड़बड़ी ना हो तो मिल जाती है. हमें भी दो दिनों में मिल गई थी परमिशन। तो इसमें परमिशन मांगने में क्या दिक्कत है इनको? और अगर पचास लोग जा रहे हैं तो दिखाओ एम ई ए को कितने लोग जा रहे हैं। ये आपके देश की ही सरकार को आप अंधेरे में रख रहे हो, ये कौन सी बात हुई?
आपने दलालों का
मुख्यमंत्री लगातार ये कहते रहे हैं कि हम लोग काम कर रहे हैं और ग्राउंड पर बहुत सारी चीजें हमने इम्प्लीमेंट की है। अपोजिशन के लोग, यानी परोक्ष तौर पर आप लोगों का बिना नाम लिए, उन लोगों के पैरों तले जमीन खिसक गई, इसलिए हर चीज पर सवाल उठाते हैं।
नहीं, बिल्कुल हमारे राज्य के पैरों तले जमीन खिसक रही है। अगर आपने देखा तो उन्होंने बहुत काम किया है। उन्होंने पूरा डायमंड बोर्स सूरत लेके गए हैं, उन्होंने बुलेट ट्रेन के लिए जगह फ्री दी है, लेकिन हमारे एम टी एच एल के लिए टोल लगा है। उन्होंने बहुत ही काम किया है। यानी अगर आपने देखा होगा तो वेदांता फॉक्सकॉन गुजरात भेज दिया है, एयरबस टाटा को गुजरात भेज दिया है, मेडिकल डिवाइस पार्क हो, बल्क ड्रग पार्क हो, ये सारे गुजरात भेज दिए। वर्ल्ड कप फाइनल भी हमारी बहुत गुजरात को भेज दी है। तो बहुत काम किया उन्होंने, लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं, महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाई है उसके मुख्यमंत्री हैं।
दो सवाल, एक दलालों का जिक्र आपने किया, उसके बारे में कोई
एक मिनिट. काय की अध्यक्षांना आम्ही नेहमी बोलतो ह्या बाजूला पण बघा, तसं आज
आपने दलालों का जिक्र किया कि उसको लेकर कोई स्पेसिफिक जानकारी पाई पाई कि किसी विभाग से टेंडर से जुड़े हुए?
अ, नहीं, आप देखिए ना, आप अ, अगर आज जैसे पैप्स होते हैं एयरपोर्ट पे तो आप देखिए कौन कौन किसका किसका फोटो आप निकाल सकते हो, वहाँ तो आएगा ही फोटो।
किती आहेत असे दलाल, किती आहेत?
तीन चार आहेत. आणि तुम्हाला हेच सांगतो मी, मुख्य गोष्ट हीच आहे, ते दलाल मित्र वगैरे ते सगळी कंपनी एक आहे. पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे. माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की अं, नवरा किंवा बायको स्पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक, ते ठीक आहे, चला ते पण मी मान्य करतो. मुलांना पण घेऊन चाललेत, म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वऱ्हाड निघालं, लंडनला नाटक होतं ना, तसं वऱ्हाड निघालं डॅवॉसला, असं सगळं चाललंय.
क्या आपको लगता है
यामध्ये कुणाची मुलं आहेत काय?
नाही, आता हे कसं मी सांगू, तिथे तुम्ही बघा.
क्या
बघा, मी कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणाचं नाव घेत नाही, कारण मूळ भांडण माझं त्या व्यक्तीबरोबर नसतं, पण जी चालली पद्धत आहे ते ब- बदलण्यासाठी मी करत आहे. आणि जसं मी सांगितलं, स्पष्टीकरण यावं.
एक और
क्या आपको लगता है कि क्या आपको लगता है कि जिस तरीके से दावोस में इतना बड़ा डेलीगेशन जा रहा है, उससे इन्वेस्टमेंट कम होगा और जो राज्य का खर्च है वो बढ़ेगा?
मुझे लगता है इस पे एक ही बात है, प्रिंसिपल की बात है। पहली बात तो जो आप लेके जा रहे हो जिन लोगों को, उनकी परमिशन पॉलिटिकल क्लियरेंस क्या एम ई ए से आपने लिया है, क्या फाइनेंस मिनिस्ट्री से लिया है? दूसरी बात, अगर लिया होगा तो फिर छुपाने की क्या बात हो? तीसरी बात, जो काम सात या दस लोग कर सकते हैं, चलो पंद्रह लोग कर सकते हैं, वहां पचास लोग जाने की क्या जरूरत है और पूरी फैमिली जाने की क्या जरूरत है? यही बात रही.
आदित्यजी, नार्वेकरांनी निकाल दिला आणि याविरोधात
ते आतच आहेत.
<laughs> ते दुसरे नाव.
आदित्यजी, राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावरती तुम्ही सुप्रीम कोर्टात जातात, कुठेतरी कंटेम्प्ट ऑफ कोर्टचं सुद्धा हे संपूर्ण प्रकरण आहे.
काही काही मी त्या विषयावर आत्ता कुठचंही वक्तव्य करणार नाही, कारण परत गौप्यस्फोट किंवा असं किती दुसरं भलतीकडे हा विषय जाईल. अं, आपल्याला नेहमी माहिती आहे की त्याच विषयावर आत्ताचा जो डॅवॉसचा विषय त्याच्यावर मी बोलीन, पण ह्याच्यावर वेगळी प्रेस कॉन्फरन्स.
परंतु ते एक एक रेसकोर्स रेस
कितना करोड़ रुपया खर्च हो रहा है?
Are you going to make any demand or request Intervention by the M E A to look into this matter.
Um, my personal experience has been with the M E A that while going to COP twenty-six or while going to Davos in twenty twenty-two, whatever permissions we had asked for, we got a political clearance from M E A and Finance Ministry in forty-eight hours flat. There was no problem, it was all smooth. The problem today is the government of Maharashtra, rather the illegal government of Maharashtra, the regime sitting here, is taking almost a delegation of fifty people. fifty people are not business people. fifty people are not traders. They're all C M O, O S D, P As, and all office staffers who are going on the names of various agencies like M M R D A, M S R D C, Mahapreet, uh, and many more, uh, M I D C also. The problem is, I personally believe, and what I've heard from yesterday, is only ten or eleven people have been asked for a clearance and have got the necessary clearance. The rest of the people are going as various agencies. Now, finally, all of these agencies represent the government of Maharashtra and eventually the government of India. Is the M E A aware of all the fifty names plus wives and children that are going to Davos? Two, Davos is really a small town. Is everyone going to stay in the same place? All publicists are going. I heard three, four reporters are going. Is everyone going to stay in Davos? Otherwise, it's almost a two-hour journey from the closest other city. Why are we spending so much? Three, if some people are also spending from their own pockets on travel, the food, the stay, the uh, uh, movement around there is going to be paid for by the government of Maharashtra, which eventually means all of us as taxpayers. Why do you need fifty people when you can do the job of signing M O Us only uh, with just the illegal C M and six or seven other officers? It's purely a professional job. It's not a sightseeing tour.
पिछली बार कितने करोड़ रुपया जो है,
आदित्यजी, तुम्ही उपमुख्यमंत्री यांच्या ओ एस डीचा विषय काढला, तेच ओ एस डी तैवानला देखील गेले होते आणि त्यांचा I T घोटाळ्याचा जो तो प- प्रकरण आहे ते आता बाहेर पडलंय आणि ते आता पुन्हा एकदा डावोसला देखील जात आहेत. कशा प्रकारे पाहता?
नाही, माझं मत आहे की दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये असं जास्ती दुजाभाव करू नये. दोन्ही मुख्यमंत्र्यांचे ओ एस डीज घेऊन जावं.
कितने
आता पन्नास नेतात तर एकावन्न कशाला सोडताय?
टैक्स पेयर का कितना करोड़ रुपया जो है?
रेसकोर्स रेसकोर्स संदर्भात देखील तुम्ही पा- पाठपुरावा करताय, त्या संदर्भात जे ऑनलाईन पिटिशन आहे त्या संदर्भात तुम्ही ट्विट देखील केलेलं आहे. काय नेमकी अ, माहिती?
डॅवॉसचा एक विषय जसं झाला तसं रेसकोर्सचा आपल्या राज्यातला आणि मुंबईतला महत्त्वाचा विषय. रेसकोर्सचा आपल्याला सर्वांना माहिती आहे, दहा वर्षापूर्वी, अकरा वर्षापूर्वी लीज संपलं. आत्ता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये आणि जेव्हा मी विषय फोडला तेव्हा हे सगळं आपल्या समोर आलं. तीन की चार आर डब्ल्यू I T सीचे जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी एका बिल्डर मित्राबरोबर मुख्यमंत्र्यांच्या एक डील केलेला आहे, ज्याच्यात रेसकोर्सला तीन भागात विभागलं जाणार आहे. पहिला भाग आहे साधारण नव्वद ते एकावन्न एकर्सचा, जिथे रेसिंग होईल, घोड्यांची जी काही सगळं पोलो बिलो होईल ते आहे. दुसरं म्हणजे एकशे वीस एकरचं जिथे थीम पार्क हे ना बनवायचं आहे. आणि तिसरा भाग आहे जो अजून कोणी बोलत नाही आहे, पण ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर आम्ही पूर्णपणे रेसकोर्स ह्या विभागणीला विरोध करू, मग गरज पडली तर आर डब्ल्यू I T सीला पण विरोध करू, त्यांना घोडे इथे नसते राहण्याचे नका आणू. आम्हाला तिथे ए आर सी वगैरे सारखे जे उत्साही क्लब्स आहेत त्यांच्यासोबत तिथे घोड्यांच्या ॲक्टिव्हिटीज करू. पण दररोज तिथे लोक, हजारो लोक मुंबईकर चालायला जातात, योगा करायला जातात, खेळायला जातात, लाफ्टर क्लब्स आहेत, ब्लाइंड क्लब्स आहेत, सगळे तिथे आहेत. या सगळ्यांना तुम्ही एक चांगली दोनशे सव्वीस एकरची जागा विभागून तुम्ही विभागणी करून त्याची काय करणार नक्की? तिथे त्यांना शंभर कोटी मुंबई महानगरपालिकेचे त्यांना स्टेबल्सवर, घोड्याच्या तबेल्यावर खर्च करायचे आहेत. कोणी म्युन्सिपल कमिशनरना अधिकार दिलाय शंभर कोटी तिथे घोड्याच्या तबेल्यावर खर्च करण्यासाठी? त्यांना एस आर ए तिथे इन्सिटू असते, ते सांगतात बाजूच्या एस आर एमध्ये जागा देऊ. बाजूच्या एस आर एमध्ये जागा आहे का? बरं, फ्री एफ एस एस जो देणार तो कोणाच्या तुम्ही पैशातून देणार? मुंबईकरांच्या एफ एस आयतून देणार आहे. मूळ गोष्ट हीच आहे की तिथे भाजप भाजप प्रणित खोके सरकार ही जागा गिळायला बघते, बिल्डर्सच्या हातात द्यायला बघते. भाजपचा याच्यावर काय भूमिका असेल आणि भाजपची डॅवॉसच्या दौऱ्यावर काय भूमिका असेल ही आज भाजपने स्पष्ट करावी.
तुम्ही या
आदित्य
आदित्यजी, रायगडचा भूमिपुत्रांचा
संदर्भात या संदर्भात
आदित्य आप लगातार असंवैधानिक मुख्यमंत्री कह रहे हैं, जबकि सुप्रीम कोर्ट के बाद अभी विधानसभा अध्यक्ष ने भी एक फैसला दिया, उसके बाद भी आपको किस तरीके से लगता है, क्योंकि सरकार में बैठे लोग कह रहे हैं कि अब तो असंवैधानिक बोलना बंद करें।
मुद्दा आहे. आदित्यजी,
मुझे लगता है कि आज मैं सिर्फ डावोस और रेसकोर्स पे बोलूँगा. जैसे घोड़े को ब्लिंकर्स होते हैं तो लंबी रेस का घोड़ा हो तो ब्लिंकर्स लगा के ही चलूँगा. अन्य बातों पे कई बाद में बात करूँगा.
लेकिन एक इंडिया गठबंधन का मुद्दा है, आप जो है लगातार कोशिश करते हैं मायावती को भी जो इंडिया गठबंधन में शामिल किया जाए, लेकिन आज उन्होंने कहा है मैं अकेले चुनाव
रायगडमधल्या भूमिपुत्रांचा मुद्दा आहे. रायगडमध्ये भूमिपुत्र आहेत, ज्यांची जमीन आहे.
वो डावोस जा रहे हैं उनके साथ?
लड़ूंगी। तो उन्होंने कहा है मैं अकेले लड़ूंगी। आपको लग रहा है कि अभी मायावती
नहीं, मुझे लगता है आज सिर्फ डावोस के लिए बात सीमित रखते हैं क्योंकि ये बहुत ही महत्वपूर्ण विषय है. हमें लगता होगा कि ये विषय हल्का हो, लेकिन क्या होता है कि जब हम एक डेलीगेशन करके जाते हैं, महाराष्ट्र को एक रिप्रेजेंट करते हैं या देश का प्रतिनिधित्व करते हैं, तो वहाँ के भी लोग वो भी एक रेप्यूटेशन बनाते रहते हैं कि ये कौन से लोग हैं, क्या करने आए हैं, कैसे उनका बर्ताव है. पचास लोगों की भीड़ लेके जाओ जो मजा करने जा रहे हैं, जो दो तीन दलाल जा रहे हैं, पब्लिसिस्ट जा रहे हैं, एक्स एम पी जा रहे हैं, तो मुझे लगता है ये चित्र कुछ सही नहीं रहेगा. ये देश के लिए हानिकारक है ये चित्र और इसे बदलना ज़रूरी है. अभी भी वक्त गया नहीं है. मुख्यमंत्री कार्यालय ने स्पष्ट करे कि कितने लोगों का पॉलिटिकल क्लियरेंस आया है और कितने लोग जाने वाले हैं. धन्यवाद.
की सरकार ने पूरा किया है। नवी मुंबई मेट्रो प्रोजेक्ट भी लंबे समय तक लटका रहा। यह डबल इंजन की सरकार बनने के बाद हमने इसे गति दी और अब पहला चरण पूरा हो चुका। ये जो अटल सेतु आज हमें मिला है, इसकी प्लानिंग भी कई सालों पहले चल रही थी, यानी मुंबई के लिए इसकी जरूरत सबसे अनुभव की जा रही थी, लेकिन इसे पूरा करने का सौभाग्य हमें मिला। और आप याद रखिए, Bandra Worli Sea Link project Atal Setu से करीब पांच गुना छोटा है, पांच गुना छोटा है। पहले की सरकार में उसको बनते बनते दस साल से ज्यादा लगे थे और बजट चार पांच गुना अधिक बढ़ गया था। ये तब सरकार चला रहे लोगों के काम करने का तरीका था। साथियों, अटल सेतु जैसे इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट सिर्फ सुविधा ही नहीं देते बल्कि रोजगार के भी बहुत बड़े साधन होते। इसके निर्माण के दौरान मेरे करीब सत्रह हजार मजदूर भाई बहनों और पंद्रह सौ इंजीनियर्स को सीधा रोजगार मिला। इसके अलावा ट्रांसपोर्ट से जुड़े कारोबार, निर्माण से जुड़े दूसरे बिजनेस में जो रोजगार मिला वो अलग है। अब ये इस पूरे क्षेत्र में हर प्रकार के बिजनेस को बल देगा। Ease of doing business, ease of doing life इसके लिए बढ़ाएगा। मेरे परिवारजनों, आज भारत का विकास दो पटरियों पर एक साथ हो रहा है। आज एक तरफ गरीब का जीवन बेहतर बनाने के लिए महाअभियान है, तो दूसरी तरफ देश के
Balancing opportunities. Introducing Sundaram Multi-Asset Allocation Fund. Add shock absorbers to your equity portfolio. Equities often react sharply to external shocks. Gold is viewed as a safe harbor. N F O periods from January fifth to January nineteenth, two thousand twenty-four.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.
It don't matter where it takes you, 'cause it's never gonna break you. Yeah, all you need to do is fly high. Don't lose yourself now. You are the aim, you're the chase. Break away from the crowd. Go on and show 'em what it's all about. Blazing desire, taking you higher. Don't wanna wait this emotion.